नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत आपण निफ्टी आणि सेन्सेक्स हा शब्द कधी ना कधी ऐकला असेलच. तर आज आपण भारतातले सर्वात दोन महत्त्वाचे शेअर बाजार जाणून घेणार आहोत, N S E आणि B S E. हे दोन भारतातले प्रमुख एक्सचेंजेस आहेत. N S E N S E म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि एन एस सीची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झाली आणि त्याचा प्रमुख निर्देशांक आहे निफ्टी. या एन एस सीवर सुमारे सोळाशे कंपनी लिस्टेड आहेत. आणि दुसरा आहे B S E. B S E म्हणजे Bombay stock exchange. B S E हा आशियातील सर्वात जुना शेअर बाजार असून अठराशे पंच्याहत्तरमध्ये याची सुरुवात झाली आणि याचा प्रमुख निर्देशांक आहे सेन्सेक्स आणि बी एस सीवर पाच हजारपेक्षा जास्त कंपन्या आहेत. गुंतवणूकदार या दोन्हीपैकी कोणत्याही एक्सचेंजवर शेअर खरेदी करू शकतात. हे दोन्ही संगणक प्रणालीवर चालतात आणि पूर्णपणे पारदर्शक आहेत. N S E आणि B S E म्हणजे भारताचे दोन मोठे शेअर बाजार. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया I P O म्हणजे काय. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि त्या विषयावर मी व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट सुरू करायचा असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. धन्यवाद.